महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी अजितदादा पवार यांची सहाव्यांदा शपथ घेतल्याबद्दल परभणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शहरात जल्लोष. राज्यात महायुतीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांसह अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची बुधवारी मुंबईतील आझाद मैदानावर घेतलेल्या शपथविधी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रथम महापौर तथा महानगर जिल्हाध्यक्ष प्रतापभैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सायंकाळी सहा वाजता ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत व एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी प्रतापभैया देशमुख, शंकरराव भागवत, राजू शिंदे, प्राध्यापक रामेश्वर आवरगंड, पंजाब पतंगे, सुरेश काळे, सुरेंद्र रोडगे, संजय कदम, अजमत खान, विजय धरणे, सुदाम तुपसुंदरे, ॲडव्होकेट विजय काळे, कबीर खान, रामभाऊ भवर, अनिल गोरे, सचिन सोनटक्के, मोईन खान, शमशू हाशमी, गवारे मामा, सोनाजी उबाळे, एकिनभाई अकबरभाई, सोनाजी अवचार, नंदाताई राठोड, विद्या जोंधळे, प्रभाताई हटकर, अकबर धार, ॲडव्होकेट अरविंद देशमुख, सईद इक्बाल, महेश बोरमने आदी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, त्याबद्दल आम्ही शहर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी आतिषबाजी करून अ, इथे या ठिकाणी परभणीकरांच्या वतीनं या ठिकाणी अ, जल्लोष साजरा करण्यात आला. पुढील काळामध्ये या ती त्रिमूर्तीच्या माध्यमातून परभणी आणि परभणी शहराचा विकास कसा करण्यात येईल या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसची अ, भूमिका असणार आहे. आणि या अ, आजच्या शपथविधीला आदरणीय मोदी साहेब आणि सर्व केंद्रीय मंत्री <clears throat> आणि महाराष्ट्रातले सर्व दिग्गज उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आणि उपमुख्यमंत्रीपदी या ज्या नेत्यांची निवड झाली, तर अ, शहर राष्ट्रवादी काँग्रेस त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतंय आणि पुढील काळामध्ये परभणीचा विकास अ, महायुतीच्या माध्यमातून आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा आणि परभणीमधून जे राष्ट्रवादीचं प्रतिनिधित्व करतात राजेश विटेकर यांच्या माध्यमातून कसा विकास करण्यात येईल करता येईल यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध राहणार आहोत. धन्यवाद.